मराठी भाषा संवर्धनासाठी ठोस पावले. आज विधानभवनात आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी कर्नाटकातील मराठी भाषिकांसाठी महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. कर्नाटक सीमा भागातील मराठी भाषिकांसाठी मराठी भाषा विभागाने ठोस उपाययोजना करावी. मराठी भाषा संवर्धन आणि संरक्षण केंद्र उभारावे. आधुनिक वाचनालय आणि मराठी शिकण्यासाठी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच यासाठी किमान 10 कोटी रुपयांची तरतूद करावी, अशी मागणी आमदार मुनगंटीवार यांनी केलेली आहे. आणि यावर मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. माननीय सुधीर भाऊंच्या उपस्थितीत मराठी भाषा संवर्धन आणि संरक्षण केंद्र उभारण्यासाठी लवकरच बैठक घेण्यात येईल. तसेच यासाठी आवश्यक निधी मराठी भाषा विभागाकडून दिला जाईल, असे त्यांनी आश्वासन दिलं आहे. आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा भद्रावती तालुक्यातील शेतकरी आणि ग्रामस्थांच्या हक्कासाठी ठाम पाठपुरावा. मुंबईत विधानभवनात पार पडली अरबिंदो कंपनी संदर्भात महत्त्वाची बैठक. उद्योगमंत्र्यांकडून शेतकऱ्यांच्या संदर्भात ठोस निर्णय. आमदार मुनगंटीवार शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी कायम आघाडीवर. मुंबई. राज्याचे माजी वनसांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी असलेली धडपड पुन्हा एकदा बघायला मिळते आहे. भद्रावती तालुक्यातील अरबिंदो रियालिटी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड संदर्भातील शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पाठपुराव्याला मोठं यश मिळालेलं आहे. उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनात महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्यांना मान्यता देत विविध ठोस निर्णय घेण्यात आले. भद्रावती तालुक्यातील अरबिंदो reality infrastructure private limited company संदर्भात शेतकऱ्यांच्या समस्या आणि मागण्यांबाबत उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवन येथे बैठक पार पडली. शेतकरी आणि कंपनी यांच्यातील संघर्षासह विविध समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. मंत्री सामंत यांनी सकारात्मक भूमिका घेत स्पष्ट निर्देश दिले. जमीन अधिग्रहणासाठी ठोस कालमर्यादा निश्चित करणे, अधिग्रहण करताना नुकसान भरपाईची संपूर्ण जबाबदारी कंपनीवर राहील. रोजगारात स्थानिकांना 80% प्राधान्य दिलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. पुढील अधिवेशनापर्यंत या मागण्या पूर्ण न झाल्यास कंपनीवर कठोर कारवाई करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि या बैठकीला प्रमुख उपस्थिती आमदार श्री सुधीर मुनगंटीवार, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी, विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नामुळे झालेले निर्णय. सदरील बैठकीत 125 एकर शेतकऱ्यांची जमीन खरेदी करून या संदर्भात शेतकरी आणि आमदार महोदयांसोबत चर्चा करून उर्वरित समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी यांना उद्योगमंत्री यांचे निर्देश. 375 एकर जमीन सप्टेंबरपर्यंत खरेदी करणार आणि उर्वरित 375 एकर जमीन डिसेंबरपर्यंत तीन टप्प्यात खरेदी करणार. माजी सैनिकांचा विषय व्यक्तिशः बोलून मार्ग काढण्यात येईल. सुरक्षा रक्षक स्थानिकच भरले पाहिजेत, याबाबतचे आदेश मंत्री महोदयांना चंद्रपूरचे जिल्हाधिकाऱ्यांना यांनी दिले आहेत. सुरक्षा रक्षक भरतीसाठी कंपनी प्रशासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र देणे, मागणी करणे, जमीन खरेदी करताना झाडे, बोरवेल आदींची नुकसान भरपाई कंपनी प्रशासनाने दिली पाहिजे, असे आदेश मंत्री उदय सामंत यांनी अरबिंदो रियालिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला दिले आहेत.